उन्हापासून दिलासा देण्यासाठी माठला पसंती. माती महागल्याने माठांच्या किमतीत वाढ, तर माठ विक्रेत्यांची चांगली कमाई. गरिबांचा फ्रीज अशी ओळख असणारे माठ उन्हाळा सुरू झाल्याने बाजारात विक्रीसाठी दाखल झाले असून उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर या माठांना नागरिकांचा चांगलाच प्रतिसाद मिळत. मात्र माठ बनविण्यासाठी लागणारी माती महागल्याने यंदा माठांचे भाव गगनाला भिडले. धुळ्यामध्ये उन्हाची तीव्रता 40 ते 41 अंश सेल्सिअस इतकी आहे. त्यामुळे सर्वसामान्य ग्राहक हे पारंपरिक पद्धतीने बनवण्यात आलेल्या माठांकडे वळत आहेत. उन्हाळ्याची चाहूल लागण्यास सुरुवात झाल्यावर थंडगार पाण्यासाठी अनेक जण नवीन फ्रीज खरेदी करतात. मात्र सर्वसामान्य आणि गरीब कुटुंबातील नागरिकांना फ्रीज खरेदी करणे शक्य नसल्याने गरिबांचे फ्रीज म्हणून ओळख असलेल्या पारंपरिक पद्धतीने बनविण्यात आलेल्या माठचे मोठ्या प्रमाणावर खरेदी केली जात आहे. मात्र दिवसेंदिवस माठांच्या किमती देखील मोठ्या प्रमाणात वाढत असून काळाच्या ओघात या माठ खरेदीला मिळणारा प्रतिसाद देखील कमी असल्याचे चित्र सध्या बघायला मिळत आहे. फ्रीजचे पाणी प्यायल्याने घसा खवखव वाढू शकतो. माठातील पाणी घशास हानिकारक नसते, म्हणून लोक माठाला पसंती देतात. यामुळेच माठाला छप्पर फाडके मागणी वाढली आहे. 250 ते 300 रुपयात पाहिजे त्या आकारानुसार लोक माठ खरेदी करीत आहेत. माठ विक्रीमुळे विक्रेत्यांचे अर्थकारण सुधारत आहे. याआधी माठ तयार करण्यासाठी लागणारी काळी माती 2000 रुपये ट्रॅक्टर प्रमाणे मिळत होती. मात्र या मातीचे भाव 3 ते 4 हजार रुपये ट्रॅक्टर झाले असून यामुळे माठांच्या किमती देखील मोठ्या प्रमाणावर वाढल्या आहेत. मात्र तरी देखील वाढता उन्हाळा लक्षात घेता ग्राहकांचा प्रतिसाद देखील कायम असल्याचे विक्रेत्यांनी सांगितले. धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
माझं नाव महेंद्र सुरेश घोडे. आम्ही आज इथे माठ विक्रेता जिथं माठ विकतात तिथं आज आलेलो आहोत. तर यावर्षी उन्हाळ्याची चाहूल हे अतिशय कडाक्याचं ऊन इथं पडत आहे आपल्या धुळे शहरामध्ये आणि आम्ही माठ घ्यायला इथं आलेलो आहे, तरी माठाची किंमत यावर्षी मागच्या वर्षापेक्षा यावर्षी जास्त प्रमाणात वाढलेली ही आढळून येत आहे. कारण की माठ विक्रेते अशा पद्धतीने सांगते की आम्हाला आता माती किंवा रॉयल्टी किंवा या मागचा पूर्ण खर्च एकंदरीत खूप यावेळेस वाढलेला आहे बुवा. तर त्या अनुषंगानं ते आम्हाला ज्या मागच्या वर्षी आम्ही जो माठ आता 200 ते 250 रुपयाने घेतला होता, आता 400 ते 500 रुपये इतकं ते सांगण्यात येत आहे. तरी आम्हाला उन्हाळ्यात ते काही करून पाण्याची तहान भागवण्यासाठी माठ हा घ्यावाच लागणार आहे आणि यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. पण त्या विक्रेत्यांचं जे म्हणणं आहे ते आम्हाला पटलं आहे, तर आम्हाला त्यांचं म्हणणं पटून आम्हाला तो माठ तर घ्यावाच लागेल, कारण की फ्रीज घेण्या इतकं खरंच सर्वसामान्य माणसाची ऐपत नसते, तरी हा माठ आम्हाला आज घ्यावाच लागणार आहे.
बोला.
माझं नाव शांताराम लाला चव्हाण. आपलं उन्हाळ्याची चाहूल लागलेली आहे आता लोकांना आणि माठ विक्रेता हे चालू झालेली आहे. कारण माठाची किंमत कमी आपलं आम्हाला म्हणजे मी 15 दिवसापासून बसून आहे, तर कारण की माती उपलब्ध नाही आहे, मातीच भेटत नाही. कारण की माती जर घ्यायला गेलं तर रॉयल्टी मागतात. रॉयल्टी आम्हाला माफ असल्यावर सुद्धा आम्हाला म्हणजे आपलं मामलेदार वगैरे, तहसीलदार वगैरे आम्हाला त्रास देतात. तर मग ट्रॅक्टरवाल्याला सांगितलं, ट्रॅक्टरला म्हणतो हो आम्हाला जर समजा तर ट्रॅक्टर जर पकडला तर 2 लाख रुपये भरशील का तू जागेवर? तर आपण गरीब लोक हे पैसे कुठून भरणार? तर त्याच्यामुळे मी 15 दिवसापासून बसून खातोय. तर समजा आता गेल्या वर्षी मातीची किंमत, एक ट्रॅक्टरची किंमत 2000 रुपये होती, तर या वर्षी 3 ते 4 हजार रुपये होऊन गेलेली. तर दोन अंड्याचा माठ कमीत कमी 250 ते 300 रुपयापर्यंत जायला पाहिजे. जातो जे बुवा तरी त्याची किंमत आहेच बुवा तशी. आणि दीड अंड्याचा माठ जो आहे तो 180 190 पर्यंत जातोय. तर गरीब लोकांचा फ्रीज म्हणून ओळखला जाणारा माठ ही विक्रेता चालू झाली.
यावेळेस कसा रिस्पॉन्स आहे माठ विक्रीला?
यावेळेस म्हणजे रिस्पॉन्स, यावेळेस वर्षी रिस्पॉन्स चांगला आहे, कारण की उष्णतेच्या हिशोबाने व्यवस्थित आहे.